कोपरगाव शहराच्या विकासासाठी amdarashutoshkale यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे, परंतु या निधीतील अनेक विकास कामे प्रलंबित असून ही कामे तातडीने सुरू करा अशी मागणी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी 16 डिसेंबर रोजी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. कोपरगाव नगर परिषद हद्दीतील प्रलंबित असलेल्या विविध विकास कामांकडे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांचे लक्ष वेधून त्यांना निवेदन दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युव काँग्रेस पार्टीच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. आमचे नेते माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं सर्व आलेलो आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की मागील 2 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासनाचा राज्य आहे आणि या 2 वर्षाच्या कालखंडात माननीय आमदार आशुतोष दादा यांनी त्यांच्या निधीतून असतील किंवा मंत्रालयीन स्तरांवर जो काही निधी आणलेला आहे कोपरगाव शहरासाठी, तो आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त असा निधी आणला. परंतु प्रशासन असल्या कारणाने त्या निधीचा उपयोग आजपर्यंत कोपरगावच्या जनतेसाठी झाला नाही आणि म्हणून आम्ही इथं सर्वजण तो निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आपण बघतो आहोत कोपरगावमध्ये दिवसेंदिवस नवीन नवीन एक समस्या उद्भवत आहेत. आता नवीनच पाण्याची समस्या उद्भवली, परंतु याच्या अगोदर मागील 8 महिने 7 महिने झाले असतील की आमदार आशुतोष दादांनी जो निधी आणला त्याच्या कामाचे उद्घाटन झालेत आणि ते उद्घाटन होऊन कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये प्रगती ही दिसून आली नाही आणि याचा सर्वस्व त्रास हा कोपरगावच्या जनतेला होत आहे. म्हणून या कोपरगाव नगरपालिकेचा मी निषेध करतो. तसेच आता वेळ झालेली आहे का प्रशासनाने जागा होऊन हे कामं लवकरात लवकर मार्गी लावावे, कारण की आता कोपरगावमध्ये जनता म्हणायला लागली की नगरपालिका शासनाची आहे का ठेकेदारांची आहे, असा प्रश्न कोपरगावच्या जनतेच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे. आपण बघतो की ह्या निधीचा जर उपयोग झाला नाही तर हा निधी परत जाऊ शकतो. म्हणून आम्ही प्रशासनाला इशारा देतो की आमदार आशुतोष दादा काळेंनी जो काही निधी इथं कोपरगावसाठी उपलब्ध केलेला आहे तो लवकरात लवकर त्याचे कामं चालू करून तो जनतेसाठी उपयोगात येईल. जनतेसाठी ते जे रोड रस्ते असतील किंवा ज्या काही कब्रिस्तानाचे कामं असतील किंवा कॉलेजचे कामं असतील, हे सगळे कामं लवकरात लवकर झाले पाहिजे. नाहीतर आम्ही आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाखाली तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही इथं केल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या कोपरगाव नगर परिषदेच्या प्रशासनाचा निषेध करतो आणि इशारा देतो की जर काम झाले नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. माझे एवढे दोन शब्द बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची मागणी अशीच आहे की माननीय आमदार साहेबांनी कोट्यवधी रुपयाचा निधी या कोपरगाव शहराच्या विकास कामासाठी आणलेला आहे, परंतु ते विकास कामे गेल्या 6 महिन्यापासून प्रत्यक्षात सुरूच झाले नाही. नक्की पाणी कुठं मुरतंय, घोडं कुठं अडलंय, का लाल फितीच्या कारभारामध्ये कुणी थांबवलंय, या शंका उपस्थित होत आहे. आमदारांनी निधी आणायचा, कोपरगावचा विकास करायचा हे ठरवलं असताना मात्र या कोपरगाव नगरपालिकेमध्ये एक आडवाडवीचे आणि जिरवाजिरवीचं धोरण चालू आहे अशी शंका आता प्राप्त व्हायला लागली आहे. तसं बघायला गेलं तर कोपरगाव शहरामध्ये एवढा मोठा परिसर आहे, एवढा मोठा कर्मचारी स्टाफ आहे, पण जागोजागी कोपरगाव शहरामध्ये कचऱ्याच्या कुंड्या निर्माण झालेल्या आहे. एक उकिरड्याचं स्वरूप या कोपरगाव शहरामध्ये तयार झालेलं आहे. विकास कामे रखडलेली आहेत. इंदिरानगर, हनुमाननगर, गांधीनगर, 105, लक्ष्मीनगर, नव्याने जोडलेला भाग, खडकी, निवारा अशा भागामध्ये लाखो रुपयाचे, करोडो रुपयाचे कामं आलेले आहेत, परंतु कामं सुरू होत नाही. म्हणजे नगरपालिकेच्या या त्रुटीमुळे हा रोष हा लोकप्रतिनिधीकडे डायव्हर्ट करण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे की काय, अशी शंका आता उपस्थित झालेली आहे. म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला की आपण हे कामं लवकरात लवकर सुरू करावे, जेणेकरून नागरिकांचं जीवन सुकर होईल. राहिला प्रश्न पाण्याचा, या कोपरगाव शहराला कधी न एवढं गढूळ पाणी पाजण्याचं पाप या कोपरगाव नगरपालिकेने केलेलं आहे. असे कोणते पाप आम्ही केले की या नगरपालिकेच्या भ्रष्ट प्रशासनाने या जनतेला गढूळ पाणी करण्याचं पाप सुरू केलेलं आहे. ही शंका निर्माण झाली की याच्यामागे काही अदृश्य शक्ती आहे काय? माननीय आमदार साहेबांना काही त्रास देण्याचा हेतू आहे काय, हा एक प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, आज आम्ही शांततेच्या मार्गाने इथे आलेलो आहोत आणि धरणे आंदोलन करत आहोत, पण भविष्यात जर हा तुमचा कारभार सुधारला नाही तर आम्ही आमचं वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, हा आम्ही तुम्हाला इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पद्धतीने आता हे जर या पद्धतीने जर वागणार असतील तर हे प्रशासन काय कामाचं, यांचा निषेध हा केलाच गेला पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याच्या पलीकडे दुसरं काही होत नाहीये. गावामध्ये काही काही ठिकाणी ज्या ठिकाणी वार्डामध्ये रस्त्याची गरज नाही ज्या ठिकाणी करण्याची, त्या ठिकाणी डबल डबल रस्ते करून ठेवले. पार तिथले कॉन्क्रीट उखडून त्याच्यावर डबल कॉन्क्रीट करून ठेवलं. अरे तिकडं वाड्या वस्त्यांवरती आमच्या भागामध्ये एक नंबर वार्ड जो भाग जोडला गेलेला आहे, जायला तिथं रस्ते नाही. चिखलाच्या याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये अक्षरशः मुलं मुली तिथं जे आहेत शाळेचे विद्यार्थिनी त्या अक्षरशः रस्त्यावरून कपडे बदलतात तिथं. ह्या गोष्टीची लाज या प्रशासनाला का वाटत नाही हे तर आम्हाला अजूनपर्यंत समजत नाही. आता हा एकदम त्यांना सोप्या भाषेत इशारा देण्यासाठी इथं आम्ही धरणे आंदोलन करीत आहे, पण पुढचं जे आंदोलन राहील हे अतिशय उग्र राहील. जर आम्ही जोपर्यंत आता गप्पा हो तोपर्यंत आम्हाला गप्प राहू द्या, नाही तर इथं पुढचं जे आंदोलन राहील हे तुम्हाला पेलवणार काय राहणार नाही.
प्रॉब्लेम तिथं सगळे लोक जे आहेत त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. त्यांच्या भावना मी तुम्हाला एका दोन शब्दात फक्त सांगतो. हम जब उबलते हैं तो भूचाल उबल जाते हैं, हम जब मचलते हैं तो तूफान मचल जाते हैं. हमें बदलने की कोशिश मत करो ये नगर पालिका वालों, अगर हम बदल जाते हैं तो इतिहास बदल जाते हैं, इतना ध्यान रखो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.